नमस्कार, मी Dinesh Kanji पुन्हा एकदा News Danka च्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत करतो. महामुलाखतच्या पहिल्या भागामध्ये विक्रम भावे यांच्याशी आपण गप्पा मारल्या. गडकरी रंगायतनमध्ये जो स्फोट झाला होता 2008 साली, त्या घटनेपासून आपण चर्चेची सुरुवात केली. आता आपण दुसऱ्या भागाकडे वळणार आहोत. दुसऱ्या भागामध्ये नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्येमध्ये विक्रम भावे यांना कसं गुंतवण्यात आलं मी अशासाठी म्हणतोय कारण त्या प्रकरणातून आता त्यांची निर्दोष सुटका झालेली आहे. तर त्या संपूर्ण घटनाक्रमाबद्दल आता आपण जाणून घेऊ. विक्रमजी, पुन्हा एकदा आपलं News Danka च्या स्टुडिओमध्ये स्वागत.
धन्यवाद.
आधीच्या भागामध्ये आपण गडकरीबद्दल बोललो, मालेगाव स्फोटाबद्दल बोललो. हे जे दाभोळकर प्रकरण जे आहे त्याच्यात तुमची आता निर्दोष सुटका झालेली आहे आणि त्या संपूर्ण घटनाक्रमाबद्दल तुम्ही एक पुस्तकसुद्धा लिहिलेलं आहे, दाभोळकर हत्या आणि मी. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये फक्त तुम्हाला गोवायचं होतं की सनातन या संस्थेलाच या संपूर्ण प्रकरणामध्ये गोवून उद्ध्वस्त करण्याचा डाव होता?
हे दोन्ही होतं.
हं,
म्हणजे सनातन संस्थेलाच ह्याच्यात गुंतवायचं हे होतंच, पण मला यामध्ये गुंतवण्याचा एक त्यांचा दुसरा उद्देश हा होता की म्हणजे ह्याची सुरुवात कुठून झाली सांगतो.
हं,
25 मे 2019 या दिवशी मला अटक झालेली आहे.
हं,
<clears throat> त्या दिवशी मला चौकशीला म्हणून बोलवलं.
हं,
तिथे गेल्यानंतर मला कळलं की म्हणजे मी तेव्हा गावी होतो, कारण माझ्या रत्नागिरीत.
हं.
तिथे मला निरोप आला की उद्या या म्हणून. तर लगेच दुसऱ्या दिवशी शक्य नव्हतं, म्हणून मी दुसऱ्या दिवशी रात्रीपर्यंत पनवेलला पोचलो आणि 25 तारखेला दुपारपर्यंत पोचलो CBIच्या बेलापूरच्या कार्यालयात. तिथे गेल्यावर मला कळलं की पुनाळेकर सरांना पण तिथे बोलवलं आहे म्हणून.
अच्छा. हं,
गेल्यानंतर आम्हाला वेगवेगळ्या खोल्यांमध्ये बसवलं 4 वाजेपर्यंत आणि 4 वाजता CBIचा तत्कालीन तपास अधिकारी सुभाष रामरूप सिंग यांनी मला त्याच्या केबिनमध्ये बोलवलं आणि मला म्हणाला की बघ, तुमच्या पुनाळेकरांना मी ऑलरेडी अटक केलेली आहे, आता मी सांगतो तसा जबाब देत असलास त्यांच्या विरोधात आत्ता घरी जा, नाही तर तुला अटक करतो.
हं, हं, हं,
असं म्हणून त्यांनी 2 कागद ठेवले माझ्यासमोर. एकावर जबाब होता त्याला हवा तसा माझा, आणि एक अटकेचा पंचनामा होता.
हं. अच्छा.
इथे सही कर घरी जा, नाही तर इथे सही कर तुला अटक करतो.
हं,
त्या अटकेच्या याच्या जबाबात त्या लिहिलं होतं काय की जून 2018मध्ये शरद कळसकर आमच्या हिंदू विधिज्ञ परिषदेच्या कार्यालयात आला फोर्टला आणि माझ्यासमक्ष पुनाळेकरांनी त्याला शस्त्र नष्ट करायचा सल्ला दिला वगैरे वगैरे, ही त्यांची थेरी त्यांनी त्यात लिहिली होती, जे अक्षरशः खोटं आहे, कारण मी त्यांच्यासोबत होतो.
हं, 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 हं,
नालासोपारा स्फोटक प्रकरणात शरद कळसकरला अटक केल्यानंतर पहिल्यांदा आमची त्याची भेट झाली कोर्टात, पुनाळेकरांनी त्याचं वकीलपत्र घेतलं म्हणून.
हं. अच्छा. हं, हं,
म्हणलं बाबा खोटी साक्ष मी देत नाही. मी पुनाळेकर काय, मी तुझ्या विरोधातही उद्या कुणी मला सांगितलं तरी खोटी साक्ष देणार नाही, असं मी त्याला सांगितलं. <clears throat> कारण का मी एक हिंदू आहे, मी धर्मशास्त्र आणि तत्वज्ञान, धर्माचं पाप पुण्य मानतो. इथे माझी मान फासातनं सोडवण्यासाठी मी कुणा निरपराधाच्या विरोधात साक्ष इथल्या न्यायालयात सुटीन, वरच्या न्यायालयाचं काय, मी नाही खोटी साक्ष देणार किंवा जबाब. म्हणे मग तुला अटक करू. म्हटलं करा. मग त्यांनी लगेच 2 साक्षीदार बोलवले. अटकेचा पंचनाम्यावर माझी सही, त्यांची सही, ते उपचार पूर्ण केले. त्या साक्षीदारांना पाठवून दिलं. मला म्हणले तुम्ही आता नरेंद्र दाभोळकर हत्या प्रकरणातले आरोपी झालात. म्हटलं ठीक. म्हटलं आता माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे बाबा, तू अटक केलीस ठीक आहे, पण कशाच्या आधारे केलीस ते तरी सांग. तर तो म्हणे याच प्रकरणातला शरद कळसकर जो आहे त्याचा एक कबुली जबाब आहे, पण कुठल्या केसमधला, आपल्याकडे जसा मोक्का आहे तसा कर्नाटकात कोक्का आहे. त्याच्या सेक्शन 19 प्रमाणे IPS अधिकारी उपअधीक्षक दर्जाच्या वरचा किंवा कमिशनरेटमध्ये तो DCP लेवलचा पाहिजे, त्याच्यासमोर दिलेला जबाब, कबुली जबाब हा पुरावा म्हणून त्या व्यक्तीच्या विरोधात ग्राह्य धरता येतो, असं त्या कायद्याचं कलम आहे 19. तर तो गौरी लंकेश प्रकरणात तो आरोपी आहे शरद कळसकर, तिथे कोका आहे, त्या कोका अंतर्गत तिकडे त्यांनी जबाब दिलेला आहे, त्या जबाबात तुमची दोघांची नावं आहेत, म्हणून आम्ही तुला अटक केली. आता हा जबाब पुनाळेकरांसोबत असल्यामुळे मला माहिती होता. हा जबाब ऑगस्ट 2018 मधला आहे. शरद कळसकरनी न्यायालयात लेखी तक्रार केली की कोऱ्या कागदावर माझ्या सह्या घेऊन नंतर हा जबाब त्याच्यावर लिहिलेला आहे म्हणून. हे आधीच घडलेलं आहे. कायदा असं सांगतो की कबुली जबाब हा त्या व्यक्तीच्या विरोधात वापरला जातो. म्हणजे उद्या असं होऊ शकतं ना, मी कबुली जबाब देतो, घ्या राहुल गांधींपासून सगळ्यांची नावं मी घेतो, धरणार का त्यांना? कारण कायदाच तसा आहे, ज्यांनी कबुली जबाब दिलाय त्याच्या विरोधात तो वापरता येतो. उगाच तो कोणाची नावं घेईल म्हणून नाही. तर असं होत असतं तर आतापर्यंत कितीतरी लोकांनी कितीतरी कोणाकोणी नावं घेतली असती.
बरोबर.
सोपं आहे अडकवणं. बरं, तेही या केसमधला कबुली जबाब नाही, कबुली जबाब दुसऱ्याच केसमधला, तोही दुसऱ्या राज्यातल्या. तर मी, आणि तो तेव्हाचा आहे मला माहिती होतं, म्हणून मी त्याला विचारलं, अरे बाबा ठीक आहे, पण हा जबाब तेव्हाचा आहे, आता 8.5 महिने झाले, या 8.5 महिन्यात भावे आणि पुनाळेकर देशाबाहेर गेलेले नाहीत, फरार घोषित नाहीत, सापडून येत नाहीत का काय, असं काहीच नाही. या 8.5 महिन्यात पुनाळेकर वकील त्या शरद कळसकरचे वकील म्हणून 25 वेळा कोर्टात त्याचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. तू तिथे हजर होतास, मी त्यांचा सहाय्यक म्हणून हजर होतो.
तू तेव्हा सांगायला पाहिजे होतंस कोर्टाला की याच्या कबुली जबाबात ह्यांचंच नाव आलं, यांना वकिली करता येणार नाही त्याची. तू काही बोलला नाहीस. हायकोर्ट मॉनिटरिंग करत होतं, हायकोर्टाला तरी तू सांगायला पाहिजे होतंस. आतापर्यंत 200-500 तर बंद लिफाफे दिलेत तुम्ही हायकोर्टाला, एखाद्या लिफाफ्यात हे पण द्यायला हवं होतं ना की यांना वकिली करता येणार नाही. मग मी जरा त्याला स्पष्टच म्हणलं, बा 8.5 महिने काय उपटत होतात. मला म्हणतो तू कोण बे मला विचारणारा, मी काय तुझ्या प्रश्नाला उत्तर द्यायला बांधील नाही. म्हटलं ठीक आहे, माझ्या प्रश्नाला उत्तर द्यायला बांध, पण उद्या कोर्टात हजर करशील तेव्हा कोर्ट विचारेल ना तुला 8.5 महिने का लावलेस. म्हणजे एकीकडे दाभोळकरांची हत्या म्हणजे लोकशाहीला खड्ड्यात घालणारी आणि पुरोगामित्वाला कशात तरी घालणारी असं काय काय बोललं जातं. मग माझ्यावर जो आरोप आहे की शूटर्सनं रेकी करायला मदत केली विक्रम भावेंनी, मग तसं म्हणलं तर गंभीर गुन्हा आहे. बरं 8.5 महिने म्हणजे काय अगदी छोटा कालावधी नाही, आज लक्षात आलं आणि 2 दिवसांनी अटक केली असं नाहीये. मग कोर्ट विचारणार ना तुला. तेव्हा मला म्हणतो मला हा प्रश्न विचारणारं कोर्ट या देशात नाही.
अच्छा.
मी म्हणलं ठीक आहे, ह्याच्या वल्गना उद्या कळेल किती खऱ्या त्या. पण दुर्दैवाने हा जे समस्त न्यायसंस्थेचा जेवढा मान राखला पाहिजे त्याच्यापेक्षा फुटभर जास्त मान राखून मी हे विधान करतो की आजपर्यंत या देशातल्या कुठल्याही न्यायालयाने सुभाष सिंगला हा प्रश्न विचारलेला नाही.
अच्छा.
170 पानाच्या जजमेंटमध्ये एका अक्षराने या गोष्टीचा उल्लेख नाही की 8.5 महिने का लागतात तपासाला. भारतातली सर्वोच्च आणि सर्वशक्तिमान यंत्रणा 8.5 महिने लावते.
बरोबर.
मग आमचे पोलीस बरे महाराष्ट्राचे. हे फार दुर्दैवी गोष्ट आहे ही की कोर्ट विचारतच नाही अजिबात. पण माझ्या बायकोवर मुलीवर बलात्कार हा शब्द नाही त्यांनी वापरला, हे मी मान्य करतो. पण त्याचं म्हणणं काय होतं, तुझी बायको तरुण आहे आणि मुलगी तारुण्याच्या उंबरठ्यावर आहे, त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करायला मला वेळ लागणार नाही.
असं कोण म्हणालं?
हा सुभाष रामरूप सिंग.
अच्छा.
याचा अर्थ काय घ्यायचा? इथपर्यंत माझ्या गुरुदेवांना शिव्या देऊन झाल्या, सगळं करून झालं, मी काय बधत नाही, मी काय असल्या गोष्टींना घाबरत नाही म्हटलं. मारहाणीच्या धमक्या देऊन झाल्या, पण मी म्हणलं नाही, मी तुला वाटेल ते कर, ईश्वर पाठीराख आहे, काय असलं तुझ्याच्यानी होत नसतं माझ्या बाबतीत.
मला हा प्रश्न तुम्हाला विचारावासा वाटतो, म्हणजे तुम्हाला करकरेंनी धमकी दिली की प्रकरण तुमच्या वडिलांपर्यंत जाईल किंवा हा सुभाष रामरूप सिंग अशा अधिकाऱ्यांनी तुम्हाला धमकी दिली आणि तुमच्या उत्तरावरून असं वाटतं की तुम्ही त्यावेळी घाबरला नाही, अजिबात भीती वाटली नाही?
नाही नाही, खरंच माझी एक श्रद्धा आहे.
काय कारण? म्हणजे पोलीस आणि CBIचे अधिकारी यांना तर भले भले गुंड घाबरतात, मग तुम्हाला त्यांची भीती वाटली नाही, त्याचं काय कारण असेल?
एकच कारण हे की माझी अशी श्रद्धा आहे की ईश्वर पाठीराख आहे. आणि दुसरं एक माझ्या मनाची ठाम हे की ते करकरे असो नाही तर सुभाष रामरूप सिंग असो नाही त्यांचा बाप येऊ दे, ईश्वरापेक्षा मोठे नाहीत.
हं, हं.
त्यामुळे यांना भ्यायचं कारण नाही. आणि मी जर निर्दोष आहे, मी यापूर्वीही सांगितलंय, आता पुन्हा सांगतो, हा सुभाष रामरूप सिंग जेव्हा दबाव आणत होता मला आणि मला पुन्हा पुन्हा त्याच्या सिनियर ऑफिसर म्हणत होता की तुला काहीतरी माहिती असणार, तुझा काहीतरी रोल असणार, तू काहीतरी खुन्यांना मदत केली असणार, हे तेव्हा मी त्याला म्हणालेलो, मी आज पुन्हा सांगतो, <clears throat> माझ्यावर आरोप होता दाभोळकर केसमध्ये की जे कोण मारेकरी म्हणून पकडलेत त्यांनी, त्यांना पुण्यातले रस्ते दाखवायला मी मदत केली, रेकी करायला.
हं. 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 हं, हं.
मी तेव्हाही शपथ घेतली, आजही सांगतो, मला एकुलती एक मुलगी आहे, माझ्यावर जो आरोप होता ना रेकी करायला मदत केल्याचा, त्या तिळाच्या दाण्या एवढं, हा मी पूर्ण सत्य म्हणतच नाही, तिळाच्या दाण्या एवढं तथ्य असेल तर माझ्या एकुलत्या एक मुलीचं प्रेत या खांद्यावर घेऊन स्मशानात न्यायची वेळ देव माझ्यावर आणेल.
हं.
पण जर हा आरोप खोटा असेल तर सुभाष रामरूप सिंग आणि त्याचे कर्ते करविते किंवा थेट आदेश दिला नसला तरी त्याच्या पाठीशी राहिलेले, मग ते राजकारणी असोत, कुठल्याही पक्षाचे असोत, त्यांच्यावर ही वेळ देव आणणार.
हं. हं.
त्यांना स्वतःची मुलं बाळं स्वतःच्या खांद्यावर घेऊन स्मशानात न्यावी लागतील. हे मी शपथेवर तेव्हाही सांगितलं होतं. त्यानंतर माझे पाय धरून माफी मागून गेला हा सुभाष रामरूप सिंग.
हं.
पुढचे 10 दिवस जास्त बोलायला आला नाही माझ्याशी.
अच्छा.
तुम्ही जे म्हणालात ना की मनोबल तुटलं नाही किंवा श्रद्धा ढळली नाही, तर हे आपलं, मी सामान्य माणूस आहे, माझं हे कर्तृत्वच नाही, केवळ गुरुकृपा किंवा ईश्वराची कृपा <clears throat> यामुळे हे शक्य झालं.
हं.
आणि जेलमध्ये असतानाही तो काळजी घेतोय ह्याचा अनुभव मी घेतला, ज्यामुळे ही श्रद्धा आढळ झाली.
हं.
अजून अनुभव असा आहे की मी जेलमध्ये गेलो आणि साधारण ऑगस्टमध्ये मला एका कैद्यानी गुरुचरित्र आणून दिलं.
हं, हं. अच्छा.
मला म्हणाला, माझ्याकडे असतं पडून, मी काय वाचत नाही, तुम्ही धार्मिक दिसता, हे वाचा.
हं.
<clears throat> तर मी वाचलं. आता मी ईश्वरी संकेत म्हणून स्वतःहून कोणीतरी आणून दिलं म्हणून मी एक पारायण केलं. त्यानंतर एकदा साधारण मला वाटतं गुरुपौर्णिमा होती
हं, हं.
पहिल्यांदा, तेव्हा मला एकाने गुरुचरित्र दिलं होतं.
अच्छा.
त्या दिवशी तो ईश्वरी संकेत म्हणून मी एक पारायण केलं.
हं.
मग श्रावण महिन्याच्या कधीतरी मध्ये दुसऱ्याने आणून दिलं आणि म्हणाला मी हे वाचत नाही, तुम्ही वाचा.
हं. अच्छा.
मी पुन्हा ईश्वरी संकेत म्हणून असे 3-4 पारायणं झाली माझी.
हं, हं. बरं.
आणि मग साधारण फेब्रुवारीमध्ये वसंत पंचमी होती. वसंत पंचमी म्हणजे माझ्या गुरुजींचे गुरुजी, त्यांचा प्रकट दिन वसंत पंचमी, परमपूज्य भक्तराज महाराजांचा.
अच्छा.
त्या दिवशी मला एकाने गुरुचरित्र आणून दिलं स्वतःहून, हे वाचा, मी काय वाचत नसतो, माझ्याकडे पडून असतं. तोपर्यंतची मी पारायणं 7-7 दिवसाची केली होती. तर ते पारायण दुसऱ्या दिवशीपासून सुरू करणार होतो मी. तर मला, मी जप ध्यान वगैरे करायचो आतमध्ये, माझ्या कानात आवाज घुमला स्पष्ट की हे पारायण 21 दिवसाचं कर. त्याप्रमाणे मी न्यायालयाची तारीख, न्यायालयात घेऊन जातात तारखेला वगैरे, किंवा राऊंड असतो सुप्रिटेंडचा, या सगळ्यात ती वाचनाची वेळ किंवा दिवस चुकू नये असं मग मी थोडं ते पुढे ढकललं. आणि 7 फेब्रुवारी ते 27 फेब्रुवारी 2020 या कालावधीत मी ते 21 दिवसाचं पारायण केलं. तर प्रत्येक वेळेला मला वेगळ्या प्रकाशनाची पोथी मिळाली होती. जी शेवटची पोथी मिळाली ती वेगळ्या प्रकाशनाची होती. प्रत्येक ह्याच्यात नियमांमध्ये थोडं मागे पुढे असतं, पण साधारण नियम हे असते की गादीवर झोपू नये, कांबळीवर झोपावं, उशी घ्यायची नाही, पांघरून घ्यायचं नाही, डाव्या कुशीवर झोपायचं, वैराग्य पालन, आपलं गार पाण्यानेच आंघोळ करायची, जेवणात कांदा लसूण नसावं.
अच्छा.
तर मी आपलं दत्तगुरूंना प्रार्थना केली की बाबा इथे गादी मिळतच नाही, कांबळीवरच झोपावं लागतंय, गारच पाण्याने आंघोळ करा, ह्या सगळ्या गोष्टी पाळीन मी. फक्त रोज पोथीचं वाचन झाल्यावर जो नैवेद्य दाखवतो त्यात कांदा लसूण नसावं हे माझ्या हातात नाही, तिथे जेलचं जेवण जे येणार त्याचा मी नैवेद्य दाखवतो. आणि एक आणखी शेवटचा नियम होता, पारायणाच्या शेवटच्या दिवशी जो नैवेद्य दाखवाल त्यामध्ये दत्तगुरूंना प्रिय असलेली घेवड्याची भाजी असावी. मी प्रार्थना केली, हेही माझ्या हातात नाही, जेलमध्ये जे काय बनेल ते हे असतं, त्यामुळे एवढ्या दोन गोष्टीत मला क्षमा करावी, बाकी मी सगळं पाळतो आणि करतो पारायण. आणि मी पारायण सुरू केलं 21 दिवसाचं. आणि 27 फेब्रुवारी 2020 या दिवशी माझं पोथीवाचन संपलं सकाळी 9:30-10ला. आणि मग जेलमध्ये कैद्यांना जे जेवण दिलं त्याला भत्ता म्हणतात, तर तो भत्ता आला आणि मी वाढून घ्यायला गेलो तर त्यात घेवड्याची भाजी होती.
अच्छा, क्या बात है.
आणि माझ्या त्यापूर्वीच्या 6 वर्षाच्या कालावधीत मी घेवड्याची भाजी जेलमध्ये खाल्लेली नाही. त्या दिवशी घेवड्याची भाजी होती म्हणून मी मुद्दाम विचारलं की हे कशी काय? नाही म्हणे, अख्ख्या 5000 कैद्यांना घेवड्याचीच भाजी आहे आज.
अच्छा.
आणि मी तो नैवेद्य दाखवू शकलो. त्या पोथीत लिहिलं होतं की आजवर अब्जावधी पारायण झाल्यामुळे त्या लोकांचा जो भाव असतो एक, त्या भावाचं सामर्थ्य त्या पोथीच्या मागे उभं राहतं. त्याचा भाव तिथे देव म्हणतो आपण तसं ते अब्जावधी पारायण जी भावपूर्ण दत्तभक्तांनी केली तसं ते एक सामर्थ्य त्या पोथीच्या मागे उभं आहे. त्याचा तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर काही विशिष्ट प्रार्थना करून बघा, असं पोथीत लिहिलं होतं. म्हणून मी आधी प्रार्थना केली होती, बा हे असं म्हणणं आहे तर मला काहीतरी
अच्छा.
दृष्टांत मिळावा की देवाचं लक्ष आहे माझ्याकडे म्हणून.
हं.
आणि मी पारायण सुरू केलं होतं आणि बरोबर शेवटच्या दिवशी ती मला घेवड्याच्या भाजीचा नैवेद्य दाखवता आला आणि हे कौतुकाची गोष्ट होती माझ्यासाठी की म्हणजे तो प्रसंग असा होता, माझ्या अगदी दिवसभर आनंदाश्रू होते डोळ्यात की जिथे मी आहे तिथे मी माझ्या प्रारब्धानी असेल, पण तिथेही पाठीराखा आहे.
हं. हं. ईश्वराची कृपा तुमच्यावर आहे. क्या बात!
अशा प्रसंगांनी ते मनोबल किंवा ती श्रद्धा अजून आढळ होत गेली की ईश्वराशिवाय घाबरावं असं या जगात कोणी नाही.
हं, हं, हं. बहुत बढिया, मस्त. बरं, हे अधिकारी जेव्हा तुम्हाला अशा प्रकारे धमक्या देत होते आणि तेव्हा त्यांना खरोखर असं वाटत होतं का की या संपूर्ण प्रकरणामध्ये तुमचं खरं काही इन्व्हॉल्वमेंट आहे, तुमचा काही सहभाग आहे, की त्यांना करकरे म्हणतात तशी स्क्रिप्ट वरून आली होती?
ते स्पष्ट आहे.
हं.
मला ह्या सुभाष रामरूप सिंगनी स्पष्ट सांगितलं की बघा बाबा, तुमच्या पुनाळेकरांनी माझ्या आणि माझ्या वरिष्ठ नंदकुमार नायर त्याचा वरिष्ठ होता, आमच्या दोघांच्या विरोधात तक्रारी केल्यात आणि आम्हाला अंतर्गत चौकशीला सामोरं जावं लागतं, फार कटकट झालेली आहे डोक्याला, त्यामुळे पुनाळेकरांवर आमचा राग आहे, मग त्यांना आम्ही अडकवणार, तू त्यांच्या विरोधात, त्यांना कोणतरी साक्षीदार हवा होता ना भक्कम, साक्षीदार कोणी नसेल एखाद्याच्या विरोधात तर त्याला जामीन मिळतो, आणि मी त्यांचा सहाय्यक असल्यामुळे मी टार्गेट होतो, तू साक्षीदार हो त्यांच्या विरोधात.
हं. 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 अच्छा. हं, हं.
आणि हे त्यांनी धडधडीत तोंडाने बोलून दाखवलंय.
अच्छा.
इथपर्यंत तो मला बोललाय कस्टडीत असताना की खरं सांगू का भावे, मी हे पुस्तकात पण लिहिलंय, मी या खटल्याला स्टे घेतलाय म्हणाला तो जाऊन, <clears throat> मी रिटायर होईपर्यंत हा खटला संपू देणार नाही, कारण मला सुखाने रिटायर होऊन पेन्शन खायची, मी नोकरीत असताना हा खटला संपला तर म्हणे खटला संपताना 12 वाजणार आहेत, फार पुरावेच नाही आहेत काही, हे मलाही माहिती आहे म्हणे, तर नंतर मला त्रास नको त्याचा, त्यामुळे हा मी रिटायर झाल्यानंतर कधीही संपू दे खटला, अशी व्यवस्था मी करून ठेवलेली आहे.
हं. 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 अच्छा. हं, हं. अच्छा. हं.
मला ना त्या दाभोळकरांशी देणं घेणं आहे ना त्यांच्या खरे मारेकऱ्यांशी. पण गंमत काय म्हणे, त्यांनी सगळं दुःख म्हणून सांगितलं की हे दाभोळकर कुटुंबीय हायकोर्टात जातात, तिथे काहीतरी सांगतात, त्यांचं ऐकून हायकोर्ट आमच्यावर ताशेरे मारतं आणि आम्हाला निमूटपणे करावं लागतं.
हं. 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 हं.
हे म्हणे माझं दुःख आहे, नाहीतर कुत्ता जानेवर चामडा जाने, मला दोघांशी काही देणं घेणं नाही, ना मारेकऱ्यांशी पण नाही आणि दाभोळकरांशीही नाही, मला माझी नोकरी करायची आहे आणि कुठली अडचण नाही येता रिटायर व्हायचं, हे त्यांनी मला सांगितलं होतं.
अच्छा.
मी पुस्तकातही लिहिलंय.
अच्छा. अशा प्रकारचे किती अधिकारी म्हणजे या संपूर्ण काळामध्ये तुम्हाला तुमच्या जीवनात आले की ज्यांनी तुम्हाला त्रास दिला किंवा अशा प्रकारे गोवण्याचा प्रयत्न केला?
तसं काही त्या एक दोन वेळा चौकशीला म्हणून बोलवलं काही ठिकाणी,
हं.
पण अशा प्रकारचा त्रास त्यांच्याकडून झाला नाही.
हं.
फॉर्मल चौकशी, माहिती घेतली. एक दोन एखाद वाईट अनुभव असाही आला की त्या चौकशीमध्ये त्यांना असं सूचित करायचं होतं की बाबा बघ बाबा, आम्ही त्रास देऊ शकतो तुला ठरवलं तर, आमचं बघा दर महिन्याला काय ते.
हं. हं. अच्छा. मग पैशाची पण मागणी झाली.
ते आशयाने होते, हां, इनडायरेक्ट.
बरं.
अर्थात मी काय असल्यानं घाबरणारा नव्हतो. मी एका ऑफिसरला तोंडावर सांगितलं, तुला अँटी करप्शनकडनं पकडून देईन म्हणून, मीच नाही तर दुसरा कोणतरी येईल पैसे द्यायला आणि तुला धरून देईन.
हं. अच्छा. हं.
त्यामुळे
तुमच्या मालेगावच्या पुस्तकामध्ये एका घटनेचा उल्लेख आहे आणि त्याच्यामध्ये ज्या अधिकाऱ्याचं नाव तुम्ही घेतलेलं आहे, शेखर बागडे, त्याचा अलीकडे एका अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणामध्ये सुद्धा त्या अधिकाऱ्याची चर्चा झालेली. तो प्रसंग जरा जरा उलगडून सांगा की नेमकं काय प्रकरण आहे ते.
हे या मालेगाव प्रकरणात एक सुधाकर चतुर्वेदी म्हणून आहेत आरोपी,
हं, हं,
ते देवळाली कॅम्प भागात राहत होते, अभिनव भारतचं काम करत होते.
हं, हं,
त्यांना पकडल्यानंतर ते ताब्यातच होते त्यांच्या, आणि कोर्टासमोर जवळजवळ 2-3 आठवड्यांनी उभं केलं.
हं,
ते अनधिकृत, त्याला किडनॅपिंग म्हणतात कायद्याच्या भाषेत.
हं,
<clears throat> ते त्यांच्या कस्टडीत असताना एक दिवस त्याची किल्ली वगैरे काढून घेतली होती सुधाकर चतुर्वेदी घराची.
हं, हं,
तिथे एक गाडी आली, ती पोलिसांची नव्हती, पण त्यातनं एक माणूस उतरला आणि त्यांनी घराचं दार उघडलं आणि तिकडे आर्मी एरिया आहे देवळाली कॅम्प, तिथे एक ह्याच्यावर सुरक्षेच्या कामावर जे सुभेदार पवार म्हणून होते, त्यांनी ही गोष्ट पाहिली, हे काहीतरी संशयास्पद चालू आहे म्हणून, तर तो पाठी गेला त्यांच्या चालत.
हं, हं, हं.
तर त्या एका व्यक्तीने दार उघडलं, आत घरात गेला, तिथे काही पांढऱ्या रंगाचं पावडर टाकली.
युनिफॉर्ममध्ये होते ते?
नाही नाही नाही, आणि ते मागे वळले जो कोण होता तो, आणि त्यांनी सुभेदार पवारला पाहिलं आणि तो घाबरला.
अच्छा. हं,
त्यांनी सांगितलं, मी शेखर बागडे, मी ATSचा आहे, मी वरिष्ठांच्या आदेशाने हे करावं लागतं, मी कृपा करून बोलू नका कुठे काही. आणि तो निघून गेला.
हं,
कर्नल पुरोहितांचं जेव्हा कोर्ट मार्शलची प्रोसेस चालू होती, त्यांची अंतर्गत एन्क्वायरी असते ती, त्या प्रकरणात त्या सुभेदार पवारनी साक्ष दिलेली आहे अशीच्या अशी, की चतुर्वेदी ज्या घरात राहत होते तिथे या या नावाच्या व्यक्तीने असं असं टाकलेलं आहे म्हणून.
हं, हं. अच्छा. हं, हं. RDX भरलेलं आहे.
हां, आणि ATSच्या चार्जशीटची थेरी होती की सुधाकर चतुर्वेदीच्या घरात बॉम्ब बनला तेव्हा ते सांडलेलं आहे म्हणून कॉटन स्वॅब पुन्हा.
अच्छा. हं, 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 हं. बरं. मग आता दाभोळकर प्रकरणामधून तुमची जी निर्दोष सुटका झाली ती काय, त्याचं बेस काय होतं?
तेच म्हणजे पुरावेच नाहीत, कारण माझ्या विरोधात आरोपपत्र दाखल जे झालं त्याच्यामध्ये या सुभाष रामरूप सिंगनी एक फर्दर इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट नावाचं एक लंगोटी कागद जोडलेला आहे.
हं, हं,
त्याच्यात तो म्हणतो दोन मोबाईल नंबर दिलेत की these two numbers were in use of Vikram Bhave and were located nearby crime scene approx 10 to 15 days before murder of Dabholkar.
हं, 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 हं,
आता ते 2 नंबर माझे आहेत असं जर तो म्हणतो तर CBI आहे ना, असं नाही का कुठली फालतू खाजगी एजन्सी का कुत्रं विचारित नाही, असं नाही आहे.
हं. हं, हं.
सर्वोच्च आणि सर्वशक्तिमान तपास यंत्रणा देशातली.
हं.
मोबाईल कंपन्यांना एक पत्र पाठवलं असतं तर एका तासाच्यात रजिस्ट्रेशन फॉर्मपासनं सगळं त्या नंबरचं आलं असतं.
हं.
पण ते 2 नंबर माझे असल्याचा पुरावा शेवटपर्यंत कोर्टापुढे आला नाही.
अच्छा.
ते नंबर माझे असल्याचा पुरावा सोडा, ते 2 नंबर या पृथ्वीतलावर अस्तित्वात असल्याचा पुरावा शेवटपर्यंत आला नाही.
हं. बरं.
ते जे विधान त्यांनी केलं होतं की were located nearby crime scene, त्याला तो पुष्टी पुढे ही जोडतो की हे सगळं मी कशाच्या आधारे सांगतो, As per CDR analysis.
हं. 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 Okay.
हां, आता तो CDR analysis निकालाच्या दिवसापर्यंत आलेला नाही कोर्टापुढे.
हं, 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 हं.
ह्या सुभाष रामरूप सिंगला उलट तपासणीत माझ्या वकिलांनी विचारलं, अरे 5 वर्ष भुंकतोयस ज्या CDR अनालिसिसबद्दल, तो कुठं आहे?
हं.
तो म्हणला माझ्या हातात नाही तो, मला तोंडी माहिती होती पहिल्यापासून, मी त्याच्यावर सांगत होतो फक्त.
अच्छा. बरं.
म्हणजे तोंडी माहितीच्या आधारे शपथेवर हे कोर्टात लेखी निवेदनं करतात आणि 5 वर्षांनी सांगतात नाही माझ्या हातात नाहीच आहे तो, मी तोंडी माहिती होती.
हं. हं. हं.
इथपर्यंत ठीक आहे, हो हा नीचच होता.
हं.
मला दुःख या गोष्टीचं वाटतं की 170 पानाच्या जजमेंटमध्ये कोर्ट पण विचारत नाही की अरे मग तू हा एक तर तो आण तरी, नाही तर तू खोटा बोललास हे मान्य कर, त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, हे कोर्टालाही वाटत नाही.
हं, हं. CDR कुठे आहे? हं. पुरावा कुठे आहे? हं. हं.
म्हणजे आबरूच्या, स्वतःच्या आबरूच्या चिंध्या CBIनी आरोपपत्राला जोडलेल्या आहेत अशा की मी स्पष्ट सांगतो, मेलेला माणूस नरेंद्र दाभोळकर नसता आणि दुसरा कोणीतरी सामान्य माणूस असता तर हा खटला उभाच राहिला नसता.
हं, हं, हं. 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 अच्छा.
पण केवळ नरेंद्र दाभोळकर मेलेत ना, मग पोलिसांनी ज्यांना कोणाला धरून आणलंय त्यातल्या एक दोघांना शिक्षा द्यावी लागणार आहे.
हं.
ही व्यवस्थेची मानसिकता मी जवळून पाहिली या प्रकरणात, जवळून पाहिली.
हं. हं. या संपूर्ण प्रकरणामध्ये तुम्ही किती काळ तुरुंगवास भोगलात दाभोळकर प्रकरणामध्ये?
2 वर्ष होतो आतमध्ये.
2 वर्ष. मग तुम्हाला असं वाटलं नाही का की आपल्या आयुष्यातली 2 वर्ष विनाकारण या न्यायव्यवस्थेमुळे आपल्याला म्हणजे सडली?
नाही, ते वाटलं तरी पर्याय काय आहे माझ्याकडे?
हं.
म्हणजे एकदा तर असं झालं की माझा जामिनाचा अर्ज Pune जिल्हा सत्र न्यायालयाने फेटाळला.
हं.
फेटाळताना कारण काय लिहिलं? कोर्टाने कारण लिहिलं की विक्रम भावेला दहशतवादाच्या कलमांखाली शिक्षा झाल्यामुळे जामीन देता येत नाही.
हं.
आता या जगातल्या, मी म्हणतो भारतातल्या नाही, जगातल्या यच्चयावत न्यायालयांचं रेकॉर्ड काढून मला कुणी दाखव की मला दहशतवादाच्या कलमात शिक्षा झाली म्हणून.
हं.
इतकं धडधडीत खोटं कारण देऊन.
अच्छा.
आणि मग मला अपील करावं लागलं त्या विरोधात. अपिलात हायकोर्टाने सांगितलं हे खोटं कारण आहे जामिनाला, असं नाही होऊ शकत म्हणून, आणि मग हायकोर्टाने मला जामीन दिला.
हं.
मग ह्या कोर्टाने मला जामीन नाकारल्यापासून अपील करणं, सुनावणी होणं, न्यायालयाने मला वरच्या जामीन देणं, ह्यामध्ये जे काही वर्ष गेलं माझं, त्याला जबाबदार कोणीच नाही ना.
बरं, सनातनशी तुम्ही संबंधित होतात म्हणून हे सगळं तुम्हाला भोगावं लागलं. जेव्हा आता तुमची एका प्रकरणातून सुटका झालेली आहे, दुसऱ्या प्रकरणामध्ये होईल असं तुम्हाला वाटतंय. अशा वेळी कधीतरी असा विचार डोक्यात आला का की नको या भानगडी, आता आता शांतपणे आयुष्य जगू, आपल्या कुटुंबाने पण खूप भोगलेलं आहे?
एक सुदैवाची गोष्ट अशी आहे की माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या मनात असं चुकूनही आलं नाही.
हं. अच्छा.
कुटुंबाचा मला पूर्ण पाठिंबा आहे हिंदुत्वाच्या कार्यासाठी.
हं.
आणि मी केवळ या पुस्तकात मी ते लिहिलेलं पण आहे की हिंदुत्ववादी हा असणं हा अपराध आहे की काय असा प्रश्न पडावा असे अनुभव मी घेतलेत.
हं. हं, हं. हं, हं,
तर मी असा विचार करतो की असे अनुभव घेतल्यानंतर मी जर मागे गेलो तर मी आयुष्यभर हिंदुत्व जगलोच नाही.
हं. अच्छा.
मी मागे नाही जाऊ शकत. उलट मी माझ्यावर झालेल्या गोष्टींना वाचा फोडणार, पण मी या गोष्टीचा हिंदूंमध्ये जागृतीसाठी उपयोग करणार की हे एक हिंदू विरोधी षडयंत्र आहे प्रचंड मोठं, आणि हे कुठल्याही पक्षाच्या राजकारण्यांवर विसंबून राहून आपण ते तोडू शकत नाही.
हं. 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 हं.
हिंदू आणि हिंदुत्ववादी यांनाच कष्ट घ्यावे लागणार आहेत हे षडयंत्र मोडून काढण्यासाठी.
हं.
आणि अशा परिस्थितीत मी मागे गेलो तर मग कसं काय, म्हणजे त्यामुळे मी आजही सांगतो उघड, मी इथून पुढेही हिंदुत्ववाद्यांच्या पाठीशी उभे राहणार.
बरं, हा संपूर्ण जेव्हा घटनाक्रम घडत होता तेव्हा तुमची पत्नी किंवा मुलगी कधीही असं झालं नाही की म्हणजे त्यांच्या तोंडून एखादं असं वाक्य निघालं की ज्याच्यामुळे तुम्ही बिथरलात किंवा अंतर्बाह्य?
चुकूनही नाही, चुकूनही नाही.
अच्छा. म्हणजे तुमच्यापेक्षा जास्त त्यांचं कौतुक केलं पाहिजे खरं तर.
अगदी खरंच केलं पाहिजे. कारण कसं असतं ना, माणूस आतमध्ये असतो तो चार भिंतीच्या आत असतो, त्याला विवंचना इतकीच असते.
हं. हं. हं.
बघा, अनिश्चितता माणसाला संपवते.
हं.
एखाद्या माणसाला जेलमध्ये घातला आणि त्याला सांगितलं की आज अमुक तारीख आहे, बरोबर 60 दिवसांनी अमुक तारखेला सुटणार आहेस, तो निश्चिंत झोपतो.
हं.
60 महिने 60 दिवसांनी मी सुटणारच आहे.
हं.
जेव्हा ती सुटकेची तारीख माहिती नसते, ती अनिश्चितता माणसाला संपवते.
बरोबर.
पण त्या चार भिंतीत असल्यामुळे फार काही त्याचं हे नसतं.
हं. हं, हं.
आपले जेलमध्ये गेलेल्या माणसाचे जे कुटुंबीय असतात ना, त्यांना आर्थिक, सामाजिक सगळ्याच विवंचनांना सामोरं जावं लागत असतं.
हं, हं.
लोकांच्या नजरा, नातेवाईकांचं बोलणं, नजरा, या त्यामुळे त्या दोघींचं, माझ्या आईचं खरंच कौतुक आहे की मी जेलमध्ये जे सोसलं त्याच्या 10 पट त्यांनी बाहेर राहून सोसलेलं आहे.
हं, हं. हं. हं.
पण इतकं होऊनही कधी त्यांच्या तोंडून असं नाही आलंय की मला त्रास होईल त्या गोष्टीचा.
हं. श्रद्धा डगमगली नाही हिंदुत्वावरची, ही खूप मोठी गोष्ट आहे.
नाही.
दाभोळकर हत्या आणि मी या पुस्तकामध्ये तुम्ही हे सगळं सविस्तर मांडलेलं आहे. सगळ्या वाचकांना माझी विनंती आहे की हे पुस्तक त्यांनी विकत घेऊन वाचावं. काल मला वाटतं पुण्यामध्ये प्रकाशन झालं, साताऱ्यामध्ये ठिकठिकाणी याच्या प्रकाशनाचे कार्यक्रम होत आहेत आणि दाहक अनुभव आहे जो त्यांनी भोगलेला आहे विक्रमजींनी, तो या संपूर्ण पुस्तकामध्ये मांडण्यात आलेला आहे.
साताऱ्यात काय झालं.
तर माझी वाचकांना, प्रेक्षकांना विनंती आहे की त्यांनी हे पुस्तक विकत घेऊन वाचावं. विक्रमजी, तुम्ही स्टुडिओमध्ये आलात आणि गेला बराच काळ आपण गप्पा मारतोय, तुम्ही तुमचे अनुभव सांगितलेत आणि या संपूर्ण अनुभवानंतर तुम्ही कधीही हादरला नाहीत, परंतु तुमचे अनुभव ऐकताना माझ्या अंगावर शहारे येत होते. तर हे सगळं भोगल्यानंतर सुद्धा हिंदुत्वाबद्दल तुमची जी निष्ठा आहे ती डगमगली नाही आणि हिंदुत्वासाठी काम करण्याची इच्छा सुद्धा मेली नाही. त्यामुळे तुमचं कौतुक आहे. तुम्ही News Danka च्या स्टुडिओमध्ये आलात, आम्हाला वेळ दिलात, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.